बदलापूरमध्ये येत्या 10 आणि 11 फेब्रुवारीला भव्य व्हॉलीबॉल प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष किरण भोईर आणि युवा उद्योजक अमित भोईर यांच्या माध्यमातून या लीग बदलापुरात खेळवल्या जाणार आहे. नुकतंच या लीगमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंचा लिलाव हजारो रुपयांमध्ये पार पडला. यामध्ये 8 संघ मालकांनी खेळाडूंवर हजारो रुपयांची बोली लावली होती. या स्पर्धेतील 8 संघात देशभरातील खेळाडू सहभागी होणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लिलाव समारंभात 5 खेळाडूंचा 50,000 रुपयांपेक्षा जास्त रुपयांमध्ये लिलाव झाला. यामध्ये सौरी ईगल्सचा ओंकार डोगरा 85,000 रुपये, ग्लॅडिएटर्सचा धीरज तोरे 75,000, सुपर इंडियन्सचा अक्षय शिंदे, कसोली टायगर्सचा रितिक कंदारी आणि प्रज्योत पाटील या तिघांचा प्रत्येकी 65,000 रुपयांना लिलाव झाला. या संदर्भात अधिक माहिती आयोजक माजी नगरसेवक किरण भोईर आणि उद्योजक अमित भोईर यांनी दिली आहे.
आत्ताच मागील महिन्यामध्ये डिसेंबर 2023मध्ये व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप स्टेटचे जे आपण बदलापूरमध्ये ऑर्गनाईज केली होती, अतिशय उत्कृष्टरित्या त्याला प्रतिसाद मिळाला. संपूर्ण राज्यातनं या ठिकाणी खेळाडू आले होते. त्याचवेळी आम्ही एक अनाऊन्स केलं होतं की यापुढे आपण व्हॉलीबॉल प्रीमियर लीग या ठिकाणी बदलापूरमध्ये आयोजित करायची आहे. त्यासाठी मुंबई आणि हे ठाण्यासाठी लिमिट असेल त्याचं. आणि त्यानंतर आम्ही अनाऊन्स केल्यानंतर त्याचे ऑनलाईन सर्व फॉर्म्स वगैरे हे इश्यू केले होते. त्याच्यानंतर जवळपास 110 प्लेयर्स यांची ऑनलाईन एंट्री आलेली आहे आणि याच्यामध्ये 8 ओनर आम्ही सिलेक्ट केलेले होते की 8 ओनर असतील. त्या प्रत्येक ओनरची नावं आहेत, म्हणजे वॉली स्पायकर आहे, किंग्स अटॅकर्स वगैरे असे 8 ओनर्स आहेत, ही नावं त्यांनी सिलेक्ट केलेली आहेत. आणि त्यानंतर आम्ही 8 आयकॉन प्लेअर आहेत याच्यामध्ये, जे की जे नॅशनल खेळलेले आहेत, सिनियर नॅशनल खेळलेले असे चांगले 8 आयकॉन प्लेयर्स ते त्या टीमचे ओनर असतील. म्हणजे 8 ओनर या ठिकाणी या बसलेले आहेत आणि त्यानंतर आयकॉन प्लेअर या ठिकाणी आलेत आणि त्यांचं चिठ्ठीद्वारे त्यांनी येऊन ते ओपन केलं आणि त्यांच्यामध्ये जे नाव आलं असेल, समजा किंग स्पायकर हे आलं असेल तर ते किंग स्पायकर त्या टीमचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आणि त्याबरोबर आज या ठिकाणी हे सर्व बाकीचे जे खेळाडू आहेत त्यांचं या ठिकाणी ऑक्शन होणार आहे. जवळपास 2 लाख अमाऊंट, ही जी व्हर्च्युअल अमाऊंट आहे ही प्रत्येक टीमला 2 लाख दिलेली आहे आम्ही. आणि त्यानुसार त्यांचं जे काय होणारे आहे ते ऑक्शन आहे, ते ऑक्शन कशा पद्धतीने आणि अतिशय इंटरेस्टिंग अशा या पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. यापूर्वी कधीच असं झालेलं नव्हतं व्हॉलीबॉलच्या बाबतीमध्ये की व्हॉलीबॉल या खेळामध्ये हे सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी बदलापूरमध्ये ऑर्गनाईज केले. त्यामध्ये मी स्वतः आणि माझा भाऊ आहे अमित भोईर यांनी देखील अतिशय मेहनत ह्या ऑप्शनसाठी घेतलेली आहे आणि त्याचे नियम कसे असतील हे अमित स्वतःच त्याच्याकडनं सांगणार आहे.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपण याची पार्श्वभूमी जसं दादांनी सांगितली की आम्ही हे खेळ प्रीमियर लीग का भरवतो आहे. जसं इंडियन प्रीमियर लीग झालं, कबड्डी प्रो लीग झालं, ह्या प्रकारच्या ज्या मॅचेस खेळल्या जातात त्याच्यामध्ये प्लेयरांना एक वेगळ्या प्रकारचा प्लॅटफॉर्म तिथे दिला जातो. तशाच प्रकारचा ठाणे जिल्ह्यामध्ये व्हॉलीबॉल खेळाडूंना प्लॅटफॉर्म देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नांमध्येच जसं इंटरनॅशनल लेवलला जे ऑप्शन केलं जातं प्लेयर्स लोकांचं, त्याचंच एक छोटंसं मॉडेल म्हणू शकतो आपण, किंबहुना त्याच प्रकारचं ऑप्शन आपण इथे करण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं दादांनी सांगितलं की 2 लाख आपण ही प्रत्येक टीमला व्हर्च्युअल अमाऊंट देतो. त्या 2 लाखामध्ये साधारण 10 प्लेयर, कमीत कमी 10 प्लेयर प्रत्येक टीमला आपल्या संघामध्ये घ्यायचे आहेत त्या 2 लाखाच्या अमाऊंटमध्ये. आणि जेव्हा तुम्ही ही 2 लाखाची अमाऊंट आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जेव्हा तुमची ही संपते ही रक्कम, त्याच्यामुळे तुम्ही जो घेतलेला हायेस्ट प्लेअर असतो तो तुम्हाला तिथे सबमिट करावा, जेणेकरून तुमची अमाऊंट वाढत राहील आणि तुम्हाला ते मिनिमम 10 प्लेअरचा जो तुमचा टार्गेट आहे तो तुम्हाला कुठे ना कुठेतरी कंप्लीट करायला भेटेल. सो अशा प्रकारचं हे ऑप्शन थ्रूआउट चालणार आहे. इथे वेगवेगळे स्टेट लेवल, नॅशनल प्लेयर्स खेळलेले हे प्लेयर्सांचं इथे डिस्प्लेवर आपण त्यांचं सगळं ते कुठे काय खेळलेले आहेत, तर त्यांची उंची काय आहे, म्हणजे व्हॉलीबॉलमध्ये जे म्हणतो आपण उंची ही मॅटर करते, म्हणजे या सगळ्या डिटेल्स आपल्याला डिस्प्लेवर दिसणार आणि त्या बघून हे ओनर लोक एकमेकांच्या विरोधात त्या प्लेयरसाठी बोली लावणार आहेत इथे.
अर्थात बदलापूरमध्ये आता लवकरच या प्रीमियर लीग होणार आहे. किती तारीख आहे आणि काय आयोजन आहे?
हे येत्या 10 फेब्रुवारी आणि 11 फेब्रुवारी या 2 दिवस या ठिकाणी या प्रीमियर लीगच्या मॅचेस होणार आहेत. 8 टीम आहेत, म्हणजे 4-4चे असे 2 पूल याच्यामध्ये असणार आणि प्रत्येक टीमचे प्रत्येक एका पूलमध्ये प्रत्येक टीमसोबत त्याचे मॅचेस असणार आहेत. अशा 2 पूलमधनं प्रत्येक पूलमधनं 2-2 टीम सिलेक्ट होणार, म्हणजे त्यांच्या खेळानुसार ते हायेस्ट रँकने जास्त पॉईंटने जे येतील त्यांचं सिलेक्ट होणार आणि त्यांच्या मग नंतर पुढे मॅचेस लावणार आहेत. आणि ह्याचं आयोजन आम्ही कोणत्या ग्राउंडवर घेणार आहोत हे इथे 1 ते 2 दिवसामध्ये आम्ही ठरवणार आहोत.
यावेळी संघ मालकांनी काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. काय म्हणाले आहेत संघ मालक, पाहूयात.
ठाणे प्रीमियर लीगचं या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये हा इव्हेंट होतो आहे. हे बदलापूरसाठी फार मानाचंच हे आहे. आता नुकत्याच बदलापूरला स्टेट लेवलच्या व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये किरण भोईर, अमित भोईर आणि त्यांच्या सगळ्या टीमनं अतिशय सुंदर असं ऑर्गनायझेशन करून एक स्टेटला दाखवून दिलं की एक बदलापूरसारखं छोटं नगरपालिका असणारं शहरसुद्धा स्टेट लेवलची कॉम्पिटिशन घेऊ शकते. आणि त्यातनंच पुढाकार घेऊन आता ही ठाणे प्रीमियर लीगची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. या ठिकाणी 8 संघ आहेत आणि आम्ही त्या संघामध्ये संघाचे मालक म्हणून त्या ठिकाणी सहभागी झालो आहे. मी स्वतः आणि किरण बावस्कर आम्ही SK warrior नावाचा एक संघ या ठिकाणी स्थापन केला आहे. आणि याच्यामध्ये फार महत्त्वाचं काम असं आहे की सगळे स्टेट लेवलला खेळणारे प्लेयर आहेत, जवळजवळ 103 प्लेयर्स आहेत तिथं आणि त्यातले 80 प्लेयर्स सिलेक्ट करायचे आहेत. म्हणजे आम्हाला 10 प्लेयर्स आमच्या टीममध्ये सिलेक्ट करायचे आहेत. आम्ही अतिशय स्पर्धात्मक पद्धतीने या ठिकाणी हे प्लेअर निवडणार आहोत आणि आमची टीम कशी त्या ठिकाणी विनिंग होईल यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे 103 जे ठाणे जिल्ह्यातले प्लेअर आहेत त्यांना या ठिकाणी ह्या ऑक्शनमध्ये भाग होण्याची संधी मिळालेली आहे. त्यातले 80 प्लेअर सिलेक्ट होणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये डिस्ट्रिक्ट लेवलला अशी प्रीमियर लीग व्हॉलीबॉलसारख्या खेळामध्ये होते, ही फार महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि निश्चितच आम्हाला आनंद वाटेल की प्रत्येक खेळाला त्या ठिकाणी आर्थिक सहकार्य करण्याची गरज आहे. क्रिकेट हा खेळ असा आहे की त्याच्यामध्ये IPLमुळे एक वेगळे प्लेयर तयार झाले आणि देशाला आपण वर्ल्ड कपच्या फायनलपर्यंत या देशामध्ये आपण म्हणजे वर्ल्ड कपमध्ये पोहोचलो. व्हॉलीबॉल हा सुद्धा अतिशय स्पर्धात्मक आणि चुरशीचा असा खेळ आहे आणि इंटरनॅशनल लेवलला ऑलिम्पिकमध्ये खेळला जाणारा खेळ आहे. भारतसुद्धा त्याच्यामध्ये कसा अग्रेसर होईल या अनुषंगानं अशा डिस्ट्रिक्ट लेवलच्या स्टेट लेवलच्या जर प्रीमियर लीग भरवल्या तर निश्चित त्यातनं खूप मोठे खेळाडू तयार होतील आणि देशाला एक खेळाडूंचं मान त्या ठिकाणी मिळेल. मोदी साहेबांचं एक स्वतःचं व्हिजन आहे की या देशामध्ये जास्तीत जास्त खेळाडू घडले पाहिजेत आणि त्याची सुरुवात या ठिकाणी बदलापूर शहरातनं अमित भोईर आणि किरण भोईर यांनी या ठिकाणी केलेली आहे. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आज आम्हाला एक टीम खरेदी करायला मिळते, म्हणजे टीमचे मालक होण्याची संधी मिळते, याचा निश्चित आम्हाला अभिमान आहे.
अर्थात सर, तुमची टीम कोणती आहे आणि कशा पद्धतीची आता पुढची तयारी असणार आहे?
आमची टीम आहे निंजा अटॅकर्स. मी आणि जयेश ठाकरे त्या टीमचे ओनर आहोत. आमच्याकडे जे आयकॉन प्लेयर आहेत ते नॅशनल प्लेयर आहेत, आशुतोष भोर. येस. तर ही खरं तर माझे म्हणजे मी व्हॉलीबॉल प्लेयर किंवा मी व्हॉलीबॉल खेळलोही नाही लहानपणापासून कधीच, पण अमित आणि किरणमुळे ही संधी मिळाली की त्यांनी आम्हाला व्हॉलीबॉलसारख्या खेळात पण काहीतरी योगदान द्यायचा आमचा म्हणजे आमचा पण खारीचा वाटा आहे त्याच्यात त्यांच्या प्रीमियर लीगमध्ये. आम्ही एक टीमचा मालक आहे फक्त. आम्ही प्रयत्न हाच असेल, जसे शिंदेसाहेब म्हणाले तसे की चांगली टीम निवडू, जिंकायचा प्रयत्न करू, कॉम्पिटेटिव्ह व्हावं आणि जे इथे ह्या आपल्या तालुक्यामध्ये किंवा छोट्या गावांमध्ये पण जे प्लेयर्स आहेत त्यांनाही मोठा प्लॅटफॉर्म मिळावा, त्या प्लॅटफॉर्मवर त्यांनीही चांगला खेळ दाखवावा आणि त्यांचीही प्रगती व्हावी आणि जसं म्हणतो ना जसं की खेळाबरोबर प्लेयर्सचं पण भलं होईल, ही आमची अपेक्षा. Thank you madam.
यासोबतच या लीगमध्ये सहभाग घेणाऱ्या खेळाडूंनीही आयोजक किरण भोईर व अमित भोईर यांचे आभार मानले आहे.
तैयारी तो ये प्लेटफॉर्म तो पहली बार तो बहुत बड़ा प्लेटफॉर्म मिला है। ये कैसा है, ये अपॉर्चुनिटी बहुत कम लोगों को मिलती है और ये फर्स्ट टाइम इधर हो रहा है। थाना डिस्ट्रिक्ट का एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म तैयार किया है किरण भोई सर ने। और ये इसमें ना 8 आइकॉन प्लेयर भी है, उसमें से मैं एक हूँ और ये मेरे 2 भाई आइकॉन प्लेयर है। और अभी ऑप्शन होने वाला है, इसमें हम लोग को टीम ये करना है और ये हम लोग आइकॉन के साथ कैप्टन भी रखा गया है हम लोग को।
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.